प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष सत्तेमध्ये असेल असा दावा करणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला ह्या निवडणुकीमध्ये खातंसुद्धा उघडता आलेलं नाही. पक्षाकडून तब्बल 125 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरविल्यानंतर देखील एकसुद्धा जागा जिंकता न आल्याने मनसेचा ह्या निवडणुकीमध्ये सुपडा साफ झाला आहे. पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि एकमेव आमदार जे होते ते राजू पाटील यांच्यासह अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. मुख्य म्हणजे यंदाच्या निवडणुकीमध्ये पक्षाच्या मतांचा टक्का अवघ्या 1.60% पोहोचला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये हे प्रमाण 2.25% इतकं होतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पक्षापाठोपाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एकूण 125 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरविले होते. विशेष म्हणजे ह्या निवडणुकीच्या रिंगणात राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना उतरविण्यात आल्याने पक्षासाठी आणि पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. मात्र ह्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत मनसेला आपला दबदबा कायम ठेवता आला नाही. गेल्या निवडणुकीमध्ये एकमेव आमदार असलेले राजू पाटील यांना सुद्धा कल्याण ग्रामीण मतदारसंघामधून यंदा पराभवाचा फटका बसला. त्यामुळे मनसेचे इंजिन म्हणजे आमदार नसलेला पक्ष ठरला आहे. एकीकडे राज ठाकरे यांच्या सभेला गर्दी होत असली तरी त्यांचे मतांमध्ये रूपांतर होत नाही हे पुन्हा एकदा विधानसभेच्या निकालानंतर दिसून आले. पक्षाकडून वर्षभरात कोणत्याही ठोस कार्यक्रमांचे आयोजन न करणे, पक्ष संघटना कायम सक्रिय न ठेवणे आणि धोरण सातत्याचा अभाव या प्रमुख कारणांमुळे पक्षाला यंदाच्या निवडणुकीमध्ये खातंसुद्धा उघडता आलेलं नाही. निवडणुका किंवा एखाद्या विशिष्ट घटनेची प्रतिक्रिया एवढीच मनसेची कार्यक्रम पत्रिका उरली आहे. सोबतच कधी महायुती तर कधी महाविकास आघाडीच्या काठाने होणारे राजकारण पक्षाची विश्वासार्हता बुडविणारी ठरल्याचे ह्या निवडणुकीमध्ये दिसून आले.
मनसेच्या मतांचा टक्का घसरला. मनसेला 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण 5.71% म्हणजे जवळजवळ 5.75% मतं मिळाली होती. सन 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा टक्का 3.15 टक्क्यांवर घसरला. सन 2019च्या निवडणुकीमध्ये हाच टक्का अवघा 2.25% इतका राहिला. यंदा त्यात आणखी घट झाली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आधार, जनाधार आता अवघ्या 1.60% इतका केविलवाणा झालेला आपल्याला दिसून आला आहे. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.